लाल बावट्याचा. हमार युनियन, हमार युनियन. पोषण आहाराचे पैसे, पोषण आहाराचे पैसे, थकीत मानधन, थकीत मानधन, प्रोत्साहन भत्ता, प्रोत्साहन भत्ता. लाल बावट्याचा, लाल बावट्याचा. आजचे धरणे आंदोलन कशासाठी? आजचे धरणे आंदोलन कशासाठी? हमार युनियन, हमार युनियन. लाल बावट्याचा, लाल बावट्याचा.
एक मिनिट बस झाला.
हमार युनियन, हमार युनियन. बोल मेरी बहना, बोल मेरी बहना. डंडा लेके, डंडा लेके, बेलन लेके, बेलन लेके, चप्पल लेके, चप्पल लेके, लाल झेंडा लेके, लाल झेंडा लेके, डंडा लेके, डंडा लेके. अरे बोल मेरी बहना, अरे बोल मेरी बहना.
शाळा बोल.
लाल बावट्याचा, लाल बावट्याचा.
तीन बूम काढा.
हमार युनियन, हमार युनियन, हमार युनियन.
अरे, गरम हो गए, गरम हो गए.
कोण म्हणता देणार नाही? अरे कोण म्हणता देणार नाही?
हाँ.
लाल बावट्याचा, लाल बावट्याचा.
बाद में रोस्ट की आवाज नहीं.
आजचे धरणे आंदोलन कशासाठी? न्यायासाठी, हक्कासाठी. आयटक जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. आयटक जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. पोषण आहाराचे पैसे मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे, मिळालेच.
आज जिल्हा परिषदमध्ये महिला मंडळ जे अंगणवाडी सेविका आहेत त्यांनी आंदोलन केलेलं आहे. नेमकं त्यांच्या काय मागण्या आहेत तेही जाणून घेणार आहोत. अंगणवाडी का सेविकांच्या ज्या काय मागण्या आहेत त्यासाठी आज जिल्हा परिषदवर आंदोलन चालू आहे.
मानधन मिळालंच पाहिजे.
काय मागण्या आहे तुमच्या?
नमस्कार सर, आमच्या मागण्या अशा आहे की आम्हाला जे प्रोत्साहन भत्ता शासनाकडून मिळत होता, आम्हाला जे 15,000 रुपये मानधन दिले होते, म्हणजे मंजूर केले, परंतु आम्हाला ते मिळत नाही. प्रोत्साहन भत्ता आमचा आजपर्यंत मिळालेला नाही. त्याप्रमाणे आमचे पोषण आहाराचे जे 16 महिन्याचे पैसे आहे ते शासनाने आम्हाला दिलेले नाही. आमचे आहार शिजवण्याचे जे आहाराचे बिलाचे पैसे ते त्यांनी दिलेले नाही. त्याचप्रमाणे आमचे जे हे आपला थकीत जे मानधन आहे, नवीन मदतनीस आहेत ना, त्यांचे काही आमच्या कार्यकर्त्यांचे जे थकीत मानधन आहे तेही शासनाने दिलेले नाही. आजच्या या प्रसंगी आम्ही या ठिकाणी जे धरणे आंदोलन करत आहोत की आमच्या ज्या मागण्या आहे, आमचे प्रोत्साहन भत्ता देण्यात यावे, आमचे थकीत मानधन देण्यात यावे, तसेच आम्हाला ज्या आमच्या मदतनीस आहे त्यांचे बी मानधन वितरित करण्यात यावे आणि आमच्या ज्या ज्या आहाराचे बिलाचे पैसे बाकी असेल तेही देण्यात यावे. यासाठी आम्ही हे धरणे आंदोलन केलेले आहे. आम्ही सगळ्या खेड्यापाड्यातून वैजापूर तालुक्यातल्या सर्व महिला या ठिकाणी जमलेलो आहोत आणि या आजच्या धरणे आंदोलनातून आम्हाला हेच सांगणे आहे की आमच्या सर्व मागण्या शासनाने पूर्ण कराव्यात.
बोलू डायरेक्ट. बर, आम्ही गेल्या 4 महिन्यांपासून इथं 4 महिन्या जवळपास आमची 4 आंदोलनं झाले. 4 ते 5 वेळेस सीओनच्या भेटी झाल्या, जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांची सुद्धा भेट झाली अनेक वेळा. परंतु आमच्या वैजापूर तालुक्यातील व एकूणच सर्व जिल्ह्यातील बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जर मुद्दा म्हणत असाल तर 15 ते 16 महिन्यांपासून अंगणवाडी सेविका ज्या गरम ताजा आहार शिजवतात अंगणवाडीमध्ये, त्यांची बिले प्रलंबित आहेत. दुसरी गोष्ट, प्रवास भत्ता वेळेवर भेटत नाही. लाडक्या बहिणीचे अंगणवाडी सेविकांनी फॉर्म भरून घेतले, बजेट आलेलं आहे, लाडक्या बहिणीच्या प्रोत्साहन भत्त्याचे पैसे आलेले आहेत, परंतु प्रशासन काय आम्हाला ते देत नाही आणि ऐन सणासुदीच्या काळात आम्हाला पैसे नाही. म्हणजे इतक्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या पेंडिंग ठेवण्यात येत आहेत आणि याला जबाबदार फक्त प्रशासकीय अधिकारी आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट CDPO, त्याच्यानंतर डेप्टी CEOसोबत अगोदर सुवर्णा जाधव मॅडम होत्या, त्यांच्याकडेही हा प्रश्न आम्ही घेऊन आलेलो होतो, परंतु त्यांच्या आता म्हणजे रिटायर्ड झाल्या त्या आणि आता नंतर आलेल्या पांचाळ मॅडम आहे यांच्याशी सुद्धा 2 वेळा चर्चा झाली, मोर्चा झाला, तरीही अद्यापपर्यंत आमचे पोषण आहाराचे बिलंसुद्धा दिले गेलेले नाही आहेत. म्हणून आजचा हा मोर्चा आम्ही इथं जिल्हा परिषदेसमोर करत आहोत, जेणेकरून दिवाळीपूर्वी आम्हाला जे काही आमचं थकीत असेल ते मिळालं पाहिजे. ज्या सेविका आहे तर त्यांना मातृवंदना योजनासारखे कामं असेल किंवा सर्वेचे कुठलेही शासकीय कुठलेही विभाग असो, त्यांची कामे ही अंगणवाडी सेविकांना करावी लागतात आणि ते कामं करूनसुद्धा त्यांना त्याचा मोबदला दिला जात नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की आता पोषण ट्रॅकरवर बऱ्याचशा महिला काम करतात आणि पोषण ट्रॅकरवर काम करूनसुद्धा त्यांची कामे ऑनलाईनमध्ये दिसत नाहीत. एवढं करत असताना सुद्धा अंगणवाडी सेविकांची सगळीकडून शासन फक्त पिळवणूक करत असते. आमची महत्त्वाची ही पण मागणी आहे की अंगणवाडी सेविकांना जो प्रोत्साहन भत्ता दिला जातो तो प्रोत्साहन भत्ता न देता सरसकट जी आदितीताई तटकरेंनी आम्हाला मानधनवाढ केली होती 5,000ची, ती सरसकट देण्यात यावी, तो प्रोत्साहन भत्ता न द्यावा. आणि दुसरी गोष्ट, पेन्शनची आणि ग्रॅच्युइटीची सुद्धा आमची जी मागणी आहे, गेल्या वर्षभरापासून आम्ही त्यासाठी सुद्धा लढत आहोत. तर प्रशासनाने आमच्या या आंदोलनाची दखल घ्यावी. तसे आमचे मागच्या महिन्यामध्ये जवळपास पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आंदोलनं झालेले आहेत आणि त्याचा भाग आता तो संपून परत दुसऱ्यांदा आता आंदोलन सुरू होत आहे.
आणि जर मागण्या मान्य नाही झाल्या तर काय कराल?
मान्य नाही झालं तर आता पुढचं आम्ही दिवाळीच्या पूर्वी आम्ही दिवाळी इथंच साजरी करणार. जिल्हा परिषदवर सिओनच्या दालनासमोरच आमची दिवाळी साजरी होणार.
जाणार नाही आम्ही.
पुन्हा एकदा आम्ही आंदोलन करणार.
धरणं आंदोलन आहे. आज महिन्याभरापूर्वी 4000 अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा आम्ही मोर्चा काढलेला होता आणि त्या दिवशी जी आश्वासनं दिलेली होती 7 सप्टेंबरच्या मोर्चाच्या दिवशी, त्या आश्वासनापैकी एकही आश्वासन पाळलेलं नाही, एकही मागणी मान्य झालेली नाही आणि म्हणून आज हे धरणं आंदोलन करून आम्ही निवेदन देत आहोत आणि 20 ऑक्टोबरपासून जिल्हा परिषदेसमोर चुली मांडून आम्ही पिठलं भाकरी आंदोलन करणार आहोत. दिवाळीत तुम्ही लाडू खा, जिलेब्या खा, काय खायचं ते खा, भ्रष्टाचार करून कमावलेल्या पैशातून काय खायचं ते खा, पण आम्ही मात्र इथं चुली मांडून पिठलं भाकरी आंदोलन करणार आहोत आणि अख्खी दिवाळी इथं साजरी करणार आहोत. 4-4 वर्ष झाले पोषण आहाराची बिलं भेटलेली नाहीत, प्रोत्साहनपर भत्ता काही जणांना दिला जातो, काही जणांना दिला जात नाही, निवृत्तीचे लाभ काही जणांना मिळाले, काही जणांना मिळालेले नाही, TA बिलं सर्वांना देण्यात आलेली नाही आहेत, मोबाईल चार्जेसचे रिचार्जचे पैसे देण्यात आलेले नाही आहेत. आणि हे असं मठ्ठ सरकार, मठ्ठ प्रशासन, सरकारचं मागणं सरकारच्या हातात, पण प्रशासनाच्या हातात काही बाबी आहेत, त्याकडे देखील प्रशासन दुर्लक्ष करत असल्यामुळं येत्या 20 ऑक्टोबरपासून आम्ही बेमुदत धरणं आंदोलन इथं करणार आहोत. इथंच पिठलं भाकरी खाऊन आम्ही आंदोलन करणार आहोत. उपोषण नाही करणार, मरणार नाही ते मजा बघणार आणि आम्ही उपोषण करणार असं होणार नाही. आम्ही आमच्या चुली पेटू तिथं.